नमस्कार मंडळी,
तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
जिथे चवीचा शोध संपतो
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होणार. तर आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सर्वांना आमच्या व आमच्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल दोन अशा झटकीपट होणाऱ्या रेसिपी. तर थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल काय आहे. तर आपण बनवणार आहोत उपवासाचे मंचुरियन. तर हो, ऐकायला थोडंसं वेगळं वाटत असेल तुम्हाला, पण एक वेगळी आणि कुणालाही आवडेल अशी रेसिपी आहे.
तर ज्याला उपवास धरायला आवडत नाही आणि इच्छा नाही तर ते सुद्धा या अशा पद्धतीच्या डिश खाऊन उपवास धरू शकतात.
म्हणजे लहान मुलं सुद्धा, अगदी लहान मुलांना दम निघत नाही. आषाढी एकादशी म्हणा किंवा महाशिवरात्री असली तरी पण लहान मुलांना असं वरचं काही खाल्ल्याशिवाय म्हणजे दम निघत नाही. शक्यतो लहान मुलांनाच काही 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 मोठी माणसं पण असतात की त्यांना खाल्ल्याशिवाय दम निघत नाही. आणि खिचडी खिचडी सगळ्यांनाच आवडत नाही.
हो, आणि तरी सुद्धा आपल्याला वाटतं की उपवास धरायला पाहिजे कारण आषाढी एकादशी आहे.
तर मग अशा पद्धतीच्या ह्या रेसिपीज केल्या तुम्ही तर मुलांना सुद्धा जर म्हटलं की उपवासाचे मंचुरियन आज बनवणार आहे तर मुलं सुद्धा आवडीने उपवास धरतील. चला तर मग वेळ न वाया घालता आपण पाहूयात उपवासाचे मंचुरियन आणि उपवासाची धपाटी. तर सगळ्यात अगोदर ना इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. भिजवलेला साबुदाणा नाही, हा कच्चाच आहे. आपल्याला याला थोडंसं भाजून घ्यायचं, अगदी 2 ते 3 मिनिटं. तर साबुदाणा भाजून का घ्यायचा, ज्यावेळेस आपण याला आता बारीक करणार आहोत तर तो बारीक पटकन असा होत नाही, त्याच्यामुळे भाजून घेतल्याने ना पटकन बारीक होतो. आणि आता वातावरण असं आहे पावसाळ्याचं, तर थोडासा कडक याच्यामध्ये पणा असला की आपल्याला बारीक करताना प्रॉब्लेम येत नाही, पटकन असा हा मिक्सरमध्ये बारीक होतो. तर इथे ना एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. बटाटा कच्चाच आहे. हा बटाटा ना किसून घेते मी आता. किसून ठेवलेला आहे. आता हा जो साबुदाणा आहे छानपैकी थंड झालाय. याच्यामध्ये हिरवी मिरची, एक अर्धी वाटी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आहेत हे. याला आता आपल्याला ना मस्त मिक्सरला फिरून घ्यायचं. तर इथं साबुदाणा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची याची छान असा कूट करून घेतलेला आहे. तर एका भांड्यामध्ये याला आता काढून घेते मी. बटाट्याचा किस याच्यामध्ये घालते.
त्यानंतर तर चवीनुसार मीठ व्यवस्थित कालून घेते याला. थोडंसं दही घेतलेलं आहे, जसं लागेल तसं थोडंसं 2-3 चमचे मी दही ॲड करते, जास्त नाही. हवं असेल तर पाणी ॲड केलं तरी चालेल. साबुदाणा बारीक करताना ना एक काळजी घ्यायची की साबुदाणा व्यवस्थित असा बारीक झाला पाहिजे. तर इतक्या प्रमाणामध्ये ना 2 ते 3 माणसं उशीर खाऊ शकतात. आणि जास्त प्रमाणात जर बनवायचे असतील तर प्रमाण डबल सुद्धा करू शकता, टिबल सुद्धा करू शकता. आणि प्रमाणाचं काही नाही, थोडंसं खालीवरती केलं तरी चालेल. असं नाही की एखादी गोष्ट जास्त झाली किंवा एखादी गोष्ट आपण कमी केली तर चुकल, असं काही नाही, व्यवस्थित होतात. तर इथं पहा आपलं पीठ मळून रेडी झालेलं आहे. आता याला मस्त आपण तळून घ्यायचं. तर पीठ छान आपलं झालंय. आता अशा पद्धतीने ना आपल्याला ह्या मंचुरियनचे मस्त असे गोळे बनवून घ्यायचे थोडक्यात. हे पहा, तर झटकीपट होणारी रेसिपी ही आहेच, पण त्याचबरोबर इतकी टेस्टी आहे की घरातली सगळे जर खूप आवडीने खाणार आहेत आणि जो कोणी उपवास धरत नाही ते सुद्धा म्हणणार आहे हे खाण्यासाठी की आम्हाला पण उपवास धरा. सगळे मंचुरियन बॉल आपले बनवून झालेत, एक एक करून मी याला आता तेलामध्ये सोडते. तर तेलामध्ये टाकलं टाकलं ना लगेच अजिबात हलवायचं नाही, एक अर्ध्या मिनिटाने हलवायचं आणि बारीक गॅसवरती खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे, नाहीतर काय होईल वरनं त्याला कलर येईल आणि आतमध्ये ते कच्चे लागतील. त्याच्यामुळे काय करायचं की हलवायची घाई करायची नाही आणि गॅस मोठा ठेवायचा नाही, एकदम बारीक गॅसवरती याला छान असे तळून घ्यायचे. तर इथं पहा आपली एक बॅच तळून झालेली आहे. आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल किती क्रिस्पी झालेत, किती मस्त आपले मंचुरियनचे बॉल रेडी झाले. तर तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते, कुठेही तेल वगैरे अजिबात त्याच्यामध्ये दिसणार नाही.
तर एकीकडे मस्त बॉल आपले फ्राय करायचं काम चाललंय आणि एकीकडे गोल करायचं काम चाललंय. तर हे मंचुरियनचे बॉल उपवासाचे तुम्ही ना शेंगदाण्याच्या पिठल्यासोबत तर एकदम एक नंबर लागतात ते. कारण
त्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या पिठल्याबरोबर हे मंचुरियन खूप छान लागतं. सकाळ सकाळ खूप चिमण्या असतात, बघ ना किती आल्यात.
तेच तर.
तर इथे पहा मस्त असे कुरकुरीत आपले उपवासाचे मंचुरियन रेडी झालेले आहेत. तुम्हाला दाखवते मी एक वाजून की किती क्रिस्पी झालेले आहेत. आवाजावरनं अंदाज येतच असेल की किती छान असे वरनं क्रिस्पी आणि आतनं सॉफ्ट. एक तोडून सुद्धा दाखवते, आतपर्यंत छान असे शिजलेत. तर शेंगदाण्याची पिठल्याची रेसिपी तर सगळ्यांना माहितीच असते, अगदी झटकीपट बनतं. पण इथं आज आम्ही दह्याबरोबर डिश सर्व केलेली आहे. दह्याबरोबर पण छान लागतं, दह्यामध्ये थोडीशी साखर टाकली की मस्त अशी टेस्ट येऊन जाते.
तर इथे कुरकुरीत असे उपवासाचे मंचुरियन तर रेडी झाले. तर आता आपण पाहणार आहोत झटकीपट होणारे आणि तितकेच टेस्टी लागणारे उपवासाचे धापाटे. तर धापाटे तर सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या आजी आईपासूनची ती परंपरा आहे धापाट्याची. हेल्दी आणि पौष्टिक धापाटे सगळ्यांनाच आवडते, पावसाळ्याच्या सीझनमध्ये तर सगळेच करतात. तर उपवासाचे धापाटे आज कसे करायचे ते बघूयात. तर उपवासाचे धापाट्याची रेसिपी आज स्वाती बनवणार आहे.
तर उपवासाचे धापाटे म्हणा किंवा उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपी म्हणा, तर असे एकादस वगैरे असले काही म्हणजे स्पेशल उपवास आले तरच आपण बनवतो. पण एरवी सुद्धा या अशा पद्धतीचे जर नाश्त्याला आपण जर बनवले तर कधीही छान आणि वेगळं काहीतरी होईल,
वेगळं काहीतरी होईल. तेच तेच खाऊन जर बोर झालं तर कधीतरी हे असं जर साबुदाणा खायला आवडत असेल, कुणा कुणाला आवडतो कुणा कुणाला नाही आवडत, तर हप्त्यातनं एखाद्या वेळेस किंवा 2 हप्त्यातनं एखाद्या वेळेस जरी हे आपण असं बनवलं तर थोडासा चेंज होईल नाश्त्यामध्ये, बाकी काही नाही.
नाश्त्यामध्ये पण आणि मुलांच्या टिफिन मध्ये वगैरे जरी दिले असले पदार्थ तर मुलं सुद्धा आवडीने खातील. तर चला धापाटे बनवायला काय काय साहित्य लागते ते पाहू आपण. तर एक वाटी इथं भिजलेला साबुदाणा घेतलाय, त्याच्यात अर्धी वाटी भगर, त्याच्यानंतर चवीनुसार म्हणजे तिखटनुसार मिरच्या घ्यायच्या आणि त्याच्यानंतर एक कच्चा बटाटा.
तर भगर आहे ना भिजून वगैरे घेतलेली नाही, डायरेक्ट तशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता काय करायचं, शेंगदाणे, साबुदाणा, हिरवी मिरची आणि भगर याचं एकत्रित मस्त असं वाटण करून घ्यायचं आपल्याला बारीक.
तर अशा पद्धतीच्या काही वेगळ्या जर रेसिपी बनवायच्या असल्या ना आपल्याला, तर भगर काही वेळेला आपल्याला धुता येत नाही, तर मग ती स्वच्छ कशी करायची, तर एखाद्या पातेल्याला म्हणा किंवा काही पण घ्या आणि त्याला उपारणं वगैरे आणि सुती कपडा जर बांधला आणि त्याच्यावरती भगर पूर्ण अशी चोळून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातली जी पण धूळ घाण असेल ती सगळी निघून जाते. तर हे पहा सगळे मिश्रण एकत्रित करून बारीक करून घेतलंय छान असं. तर एक घोटभर पाणी टाकून हे सगळं एकत्र केलंय आणि त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ. तर इथे सगळं एकजीव करून घ्यायचंय सगळं मिश्रण. तर इथे पहा छान असा गोळा झालाय. आता याचे आपण धापाटे करायला घेऊ. तर धापाटे बनवायला आपल्याला अशाच पद्धतीचं पीठ पाहिजे. पातळ जर झालं तर धापाटे थापता येत नाही आणि जास्त घट्ट जर झालं तर म्हणजे मीडियम मध्ये पीठ पाहिजे आपल्याला. तर इथं एक सुती कपडा घेतलाय आणि आता याला कपड्याला ओलं करून घ्यायचंय. थोडासा शिपका मारून घेते. तिकडे छान चूल पण पेटली आणि तवा पण छान तापलाय. याला हाताने पूर्ण जसं लाटण्याने आपण चपाती लाटतो तसं हाताने पूर्ण याला पांगवायचंय.
तर खाली पाणी का टाकलं, थोडासा कपडा ओला का केला की जेणेकरून आपण ज्यावेळेस याला तव्यावरती पलटी करू त्यावेळेस हे पटकन म्हणजे कपडा याचा निघून जाईल आणि तव्यावरती इझी हे पलटी होईल. तर छान असं थापून झालंय. जितकं पाहिजे तितकं आपल्याला थापून घ्यायचं, जाड पातळ पाहून.
तर सगळ्यात अगोदर शेंगदाण्याचं तेल घेतलंय आणि थोडंसं इथं लावून घेते, जेणेकरून आपलं धापट छान भाजल. पटकन टाकू. तर थोडंसं वल्ल बोट करायचं आणि बोटाने याला थोडेसे छिद्र पाडून घ्यायचे.
तर हे छिद्र का पाडायचे की ज्यावेळेस आपण याच्यावरती तेल सोडू ना त्यावेळेस सगळं आतपर्यंत छान असं आपलं धापट भाजलं जाईल म्हणून. इथं पहा मस्त असं भाजलंय. बारीक गॅसवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं, अगदी त्याला गुलाबी रंग येईपर्यंत.
त्याच्यामुळे चुलीला जाळ सुद्धा आम्ही मंदच ठेवलाय, जेणेकरून ते खरपूस असं छान भाजल. तर इकडं दुसरं पण लगेच करून घेते, जोपर्यंत ते भाजतंय तोपर्यंत. आणि अगदी कुरकुरीत म्हणजे तुटल्यासारखी असं एकदम छान हे पहा, एकदम कुरकुरीत आणि खायला ये तेवढेच टेस्टी लागणार आहे ते धापटे. तर उपवासाचे दोन्ही पदार्थ आपले इथं तयार झालेले आहेत. तर कसे वाटले तुम्हाला हे दोन्ही पदार्थ?
तर झटकीपट होणारी मंचुरियन आणि झटकीपट होणारी धापाटे सुद्धा आषाढी एकादशी स्पेशल ह्या दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा
आणि आमच्या जंगल विला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त रहा,
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.